नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
जेवण न दिल्याच्या रागातून दाम्पत्याचा खून केल्याची कबुली, पाच दिवसांची पोलीस कोठडी. जेवण देण्यास नकार दिल्याच्या रागातून सराईत गुन्हेगार विजय मधुकर गुरव वय चाळीस, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी यांनी लाकडी दांडकेने व दगडाने टेचून कंक दाम्पत्याचा खून केल्याची कबुली दिली आहे. शनिवारी त्याला शाहूवाडी पोलिसांनी न्यायालयात हजर केला असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान विजय गुरवला सोमवारी पुन्हा घटनास्थळी फिरवण्यात येणार आहे. त्याच्याकडून खुनाची माहिती घेण्यात येणार आहे. कडवी, तालुका शाहूवाडी, तरण धरण पाणलोट क्षेत्रातील गोलिवणे वसाहत इथं रविवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास निनू यशवंत कंक वय सत्तर, त्यांच्या पत्नी रखुबाई निनू कंक वय पासष्ट या दोघांचे संशयास्पद मृत्यू झाले होते. झोपडीबाजा घरापासून वीस मीटर अंतरावर रखुबाई यांचा तर पाण्यामध्ये निनू कंक यांचा मृतदेह आढळून आला होता. रविवारी सकाळी त्यांचा मुलगा सुरेश कंक दिवाळीसाठी आई वडिलांना घरी आणण्यासाठी गेला असता या घटनेचा उलगडा झाला. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने या घटनेचा उलगडा करण्यासाठी ऐन दिवाळीत घटनास्थळावर ठिय्या मारला होता. परिसरातील एका सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे विजय गुरवचं नाव निष्पन्न झाल्यानंतर शुक्रवारी सतरा ऑक्टोबर रोजी मुसक्या आवळण्यात आल्या. यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं त्यांच्याकडे कसून चौकशी केली. विजय गुरव याने खुनाची कबुली दिली, मात्र त्याने कारण सांगताना उडवाउडवीची उत्तर दिली. यानंतर पोलीस खाक्या दाखवताच त्याने लुटीच्या इराद्याने हा खून केल्याचं सांगितलं. मात्र काही वेळातच त्याने जेवण न दिल्याच्या रागातून हा दोघांचा खून केल्याची कबुली दिली. विजय गुरव हा मूळचा शाहूवाडी येथील शिरगावचा आहे. तो गोलिवणे परिसरात फिरत होता. दोन दिवस तो याच परिसरात झोपून दिवस काढत होता. गुरुवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास गुरवने कंक दाम्पत्याच्या घरी जाऊन जेवण मागितलं. मात्र जेवण देण्यास नकार दिल्याच्या रागातून त्याने लाकडी दांडक्याने कंक दाम्पत्याला बेदम मारहाण केली. याच मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. अटकेतील विजय गुरव हा पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर शाहूवाडी, राजारामपुरी, शापूर, सांगली, जत पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. सांगली इथं दोन हजार चौदा मध्ये झालेल्या खुन्याच्या गुन्ह्यात शिक्षा भोगून तो बाहेर आला असल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे. ऐन दिवाळीमध्येच ही घटना घडली होती. यामुळे शाहूवाडी तालुक्यातील नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात होते. वन विभागानं हा वन्य प्राण्यांचा हल्ला नसल्याचं पहिल्यांदाच सांगितलं होतं. यामुळे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी या घटनेचा छडा लावण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषणला दिल्या होत्या. यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं पंधरा दिवस या परिसरात ठाण मांडून अत्यंत शिताफीनं तपास करून हा गुन्हा उघडकीस आणला व विजय गुरव याला जेरबंद केलं.